नमस्कार, आज आपण बघणार आहोत मावा केक. लहान आणि मोठ्यांनाही आवडतो असा मावा केक बघणार आहोत. मावा केक बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, इथे 100 ग्रॅम मावा घेतलेला आहे म्हणजेच खवा, गव्हाचे पीठ घेतलेलं आहे एक सपाट प्लेन वाटी, पिठी साखर घेतलेली आहे आपण इथे, मेल्टेड बटर आहे, दूध आहे आणि दही घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट टाकणार आहोत आपण, काजू बदाम घेतलेले आहेत आणि बेकिंग पावडर घेतले. प्रथम आपण एक बाउल घेणार आहोत, त्याच्यामध्ये असं हे दही टाकून घ्यायचं आहे. इथे 50 ग्रॅम दही घेतलेलं आहे मी. हे छान विस्करने असं प्लेन करून घ्यायचं आहे पूर्ण. याच्यामध्येच आपण मेल्टेड बटर घेणार आहोत, पण हे पण 50 ग्रॅमच घेतलेलं आहे. मावा केक बनवतोय आपण आणि याच्यामध्ये आपण मैद्याचा वापर न करता गव्हाचा वापर करत आहोत, त्याच्यामुळे केक एकदम हेल्दी होणार आहे. लहान मुले एकदम आवडीने खातील. पिठी साखर घेतलेली आहे इथे मी, तीही 50 ग्रॅमच घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने सर्व गोल फिरून घ्यायचं आहे, सर्व मेल्ट करून घ्यायचं व्यवस्थित. हे मिश्रण आपलं छान एकजीव झालेलं आहे, सर्व मेल्ट झालेलं आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये 100 ग्रॅम खवा घेतला होता मी, तो खवा याच्यामध्ये आपण टाकून हे सर्व मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये असं गोल डायरेक्शनने फिरून खवा छान मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. आपला खवा याच्यामध्ये छान मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकता, छान एक जीव झालेला आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये हे सर्व साहित्य बाकीचं चाळून घ्यायचं आहे. कोणताही केक बनवताना आपण जे काही वीट इंग्रेडिएंट घेणार आहोत ते सर्व चाळून घ्यायचे आहेत, त्याच्याने केक खूप मऊसूत होतो. छान आपण हे सर्व चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बेकिंग पावडर घेतलेला आहे आपण इथे आणि बेकिंग सोडा हे पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. सर्व ड्राय इंग्रेडिएंट चाळूनच घ्यायचे आहे. सर्व छान मिक्स करून घेऊयात. अशा डायरेक्शनने मिक्स करायचं आहे सर्व. ते आपण 2 चमचे दुधाचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त पातळही नाही ठेवायचं, मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पिठाची. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणेच त्याच डायरेक्शनने फिरून घ्यायचं आहे सर्व. आपलं मिश्रण रेडी आहे. आता इथे मी एक भांड्याला थोडंसं तेल लावून पीठ लावून डस्टिंग करून घेतलं होतं. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे आणि आता आपण हे याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. हे ड्रायफ्रुट्स वरतून टाकून घेऊया. दिसायला केक छान दिसतो. करून घेऊया. कुकरमध्ये ठेवणार आहोत आपण केक बेक होण्यासाठी. कुकरमध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे खाली आणि आता आपण हे कुकरमध्ये ठेवूया बेक व्हायला. 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे आता बेक करू. फ्लेम आपण स्लो ठेवणार आहोत. कुठेही मोठा छोटा गॅस करायचा नाही. 30 मिनिट अजिबात केकचं झाकण उघडायचं नाही. 30 मिनिटानंतर आपण केक चेक करणार आहोत. 15 ते 20 मिनिट झालेला आहे. आपण चेक करूया आपला केक कसा झाला आहे ते. हे बघा, आपला केक किती छान झालेला आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते. बघू शकता तुम्ही आपला केक किती क्लीन आलेला आहे. याचा अर्थ आपला केक शेवटपर्यंत घेऊया. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान झालेला आहे. हे बघा, मावा केक आहे हा आपला घरी बनवलेला, बेक झालेला आहे. रंग टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी बाहेर मिळतो तसंच छान झालेला आहे. आता आपण याला आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण घरच्या घरी केक बनवू शकतो. जरुरी नाही की यासाठी ओव्हनच पाहिजे, आपण कुकरमध्ये पण घरी केक बनवू शकतो.